सध्याची काही गरज नाही आहे भारतीय जनता पक्ष वेळीच नाव जाहीर करेल या दोन तीन दिवसात नावं सगळीच भाजपची जाहीर होते तो उशीर का होत आहे मागचं कारण काय का डिस्प्यूट का वातावरण नेमकं काय काय डिस्प्यूट नाही काय का नाही सगळे इथे बिझी आहेत आणि शेवटी अंतिम आम्ही दिल्लीला होती काही हो पण दादा उमेदवार असतील काय कोण दादा नारायणराव राणे ते मी सांगू शकतो लोकसभा मतदारसंघ हा भाजप रत्नागिरी सिंधुदुर्ग लोकसभा मतदारसंघ हा भाजप गेला आहे का गेलाय कसं आम्ही आम्ही माझं मत सांगितलं हा आमचा मतदारसंघ मिळाला दोन्ही पक्षी दावा घेऊन येत दावा घेतात दावं ना पण आम्हाला वाटतं आम्हाला मिळावं भाऊ म्हणते की गुल्हाल आमचा सोडला शिवसेना म्हणते गुल्हाल आमचा सोडला उडणार हां आता हा एवढा महत्वाचा प्रश्न आहे का की रत्नागिरी सिंधुदुर्ग लोकसभा मतदारसंघ जाणीवपूर्वक की काही कारण आहेत त्यामागे काही कारण वगैरे नाही राजकारणं वगैरे नाही योग्य वेळी उमेदवार जाहीर होईल आणि आमचाच उमेदवार जिंक अशी परिस्थिती आहे दादा आपण ते आपले कर्नागिरी जिल्ह्यात दौरे वाढलेले आहेत सिंधुर्ग दौरे वाढलेले आहेत आपल्याला की तुम्ही म्हणून नाही नाही पक्षाचा नेता म्हणून माझं काम आहे आपापल्या भागात जा सांगितलं मी आलो उमेदवार म्हणून तुम्हाला आदेश दिलेत काय आदेश दिलाय काय आदेश आमच्याकडे आमच्याकडे नाव जाहीर होतं दादा तुम्ही इच्छुक आहेत का उभे राहण्यासाठी कसा प्रश्न विचार प्रश्न का पक्षाने जर सांगितलं की बाबा हा उमेदवार आहे हा त्यात आपला असत आपण काम करायचं ना रत्नागिरीला एवढा वेळ का लागतोय जाहीर व्हायला कारण यापूर्वी जे बाकीचे जे मतदारसंघ आहेत तिथे नावं खूप लवकर डिक्लेअर होतात आणि इथे का असं झालंय की उमेदवार घोषित करायला इतका उशीर होतो नाही काय उशीर होत नाही अजून तारीख संपलेली नाही आहे त्यामुळे या दोन दिवसात होईल प्रचाराला दिवस मिळतील का आपल्याला इथ्या रत्नागिरी सिंधुदुर्गाच्या जो उमेदवार त्याची कॅपॅसिटी आहे दिवस कमी लागले तरी विजय यांनी खेचून आण निवडणुकीच्या अनुषंगाने महत्त्वाचे जे प्रकल्प आहेत रिफायनरी जर त्याच्यावरती काही रिफायनरी आम्ही करणार तीन लाख कोटी खर्च होऊन रिफायनरी होणार आहे त्यामुळे रिफायन रिफायनरी होणं रत्नागिरीच्या लोकांसाठी अतिशय आवश्यक आहे आणि एक रिफायनरी आल्यानंतर शेकडोनी छोटे मोठे उद्योगी येणार त्यामुळे रिफायनरी आज जगात अनेक ठिकाणी चालू आहे फ्रान्स बीन अनेक ठिकाणी कोणाचं काही झालं नाही आणि हा उद्धव लावणार की जे काही विरोध करतात त्यांना रिफायनरीचं काय माहिती आहे हा विरोध राजकीय आहे विनायक राऊत परत परत रिफायनरीच्या मुद्द्यावरून वक्तव्य करत असतात नाव देऊ नको नाव घेऊन नको आजचा दिवस चांगला देशवासियांचा मूळ हक्के बार मोदी चारशो पाठ कोणते मुद्दे आपण पुन्हा समोर घेऊन सांगतो लोकांसमोर लोकांचे मुद्दे म्हणजे लोकांना आम्ही एक तर रोजगार रोजगार त्यांचं पर कॅपिटल इन्कम वाढावं उत्पन्न वाढावं जी डी पी वाढावा एक्सपोर्टही वाढावं लोकांना आपल्या मुलांना चांगलं शिकवता यावं चांगल्या प्रकार त्यांना नोकऱ्या मिळाव्यात यासाठी शाळा कॉलेज मेडिकल कॉलेजची तर संख्या दुप्पट झाली विमानतळाची संख्या दुप्पट झाली तर आमचा प्रगतीचा जो वेग आहे हा मोदी सरकारमुळे एवढा वाढलेला आहे आणि त्यामुळे भारत विकसित देश होणार आणि समृद्ध देश भारत होणार त्यामुळे भारतातली जनता त्यांना हब बार मोदीच तर महाराष्ट्रात अडकत